नमस्कार, NDTV मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा. दुपारचे 2 वाजता आहेत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला सत्ताची मोठी बातमी. मालवणमध्ये मतदारांना पैसे वाटले जात असल्याची तक्रार आल्यानंतर शिंदे गटाचे नेते Nilesh Rane यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे आणि पैसे सापडलेल्या संबंधितांवर कारवाईची मागणी केली आहे. काल Nilesh Rane यांनी मालवणमध्ये थेट एका भाजप कार्यकर्त्याच्या घरावरतीच धाड टाकली आणि स्टिंग ऑपरेशन केलं. Nilesh राणेंनी या भाजप कार्यकर्त्याच्या घरामध्ये पैशाची बॅग असल्याचं दाखवून दिलं. तर राणे हे अधिक आक्रमक त्यानंतर झाले आणि या सगळ्या प्रकाराचा व्हिडिओ त्यांनी काढला. आता ते स्वतः हे स्टिंग ऑपरेशन झाल्यानंतर पोहोचलेले आहेत आणि कारवाई का होत नाही असा सवाल त्यांनी केलेला आहे. त्यांना तिथे आणखीन 3 ते 4 बॅग असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. या व्हिडिओमुळे राज्यात खळबळ माजली आहे. शिवसेना शिंदे गट आणि भाजपतील संबंध हे चांगले ताणले जात आहेत असंही पाहायला मिळत आहे. Nilesh Rane यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे आणि तक्रार केलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये अजूनही कारवाई का होत नाही असाही सवाल केलाय. तर Nilesh Rane निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या भेटीला पोहोचले तेव्हाची दृश्य बघतोय. Nilesh Rane मालवण नगरपालिकेमध्ये दाखल झाले, पैसे सापडले, त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणीच त्यांनी यावेळी केली आहे. दरम्यान या संदर्भात आमदार Nilesh Rane यांनी मी कोणत्याही वैयक्तिक भावनेतनं ही घटना समोर आणलेली नाही असं स्पष्टीकरण दिलंय. याशिवाय भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना टार्गेट करत नसल्याचंही म्हटलंय. या प्रकरणावरती आपण राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे, याबाबत आजच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांशी चर्चा करणार असल्याचंही म्हटलंय. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील नगर परिषदेचे जे निवडणूक आहे ती कुठेतरी रंगत आलेली पाहायला मिळते. अगदी तापलेलं प्रकरण देखील पाहायला मिळतंय. अगदी शिल्पा खोत यांच्या जात पडताळणीच्या प्रकरणानंतर आता दुसरं प्रकरण जे आहे ते कुठेतरी बाहेर पडलेलं आहे. आमदार Nilesh Rane असतील यांनी काल अगदी रात्रीच्या वेळी स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे आणि हे स्टिंग ऑपरेशन कसं केलंय ते माझ्यासोबत आमदार Nilesh Rane सोबत आहेत, त्यांना मी विचारतोय. साहेब, काल स्टिंग ऑपरेशन झालंय, कशा पद्धतीने केलं, काय सांगाल?
साहेब, मी सातत्याने जे आपल्यासमोर काही दिवसांपासून बोलतोय की भाजपचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब जेव्हा जेव्हा जिल्ह्यात येतात तेव्हा तेव्हा आम्हाला डाऊट होतो निवडणुकीच्या वेळेला, आणि आम्हाला डाऊट आला दिवसापूर्वी जेव्हा मालवणमध्ये आले होते की आता असे सगळे प्रकार सुरू होतील पैशाचे वगैरे, तर आम्ही काही पाठलाग सुरू केले आणि पाठलाग करता करता आम्हाला त्या घरामध्ये असं आढळलं की या घरामध्ये हे सगळं जमतंय. नुसतं एक घर नाही आहे, 7-8 घर आहेत. जी जी चव्हाण साहेबांच्या जवळची लोकं आहेत त्यांनी आपल्या घरामध्ये हे सगळी व्यवस्था त्यांच्या घरामध्ये रोज जाते.
तर मला असं वाटलं की कुठेतरी थांबावं. अशा निवडणुका हे कल्चर नाही सिंधुदुर्गाचं, हे नवीन कल्चर आपण आणायचा जो काही प्रयत्न करतायत तो करू नका, ते थांबवा, हे सांगायचा माझा प्रयत्न आहे. कोणावरही म्हणजे सन्माननीय चव्हाण साहेबांबद्दल मला आदर आहे, नेहमीच राहणार. त्यांनी माझ्या निवडणुकीलाही मला आशीर्वाद दिले, निवडून आणण्यामध्ये पण त्यांचा मोठा हात होता. पण ही गरिबांची निवडणूक आहे साहेब. गरीब माणूस जो कुठे अपक्ष उभा आहे, वेगवेगळ्या पक्षातून उभा आहे, तो कसा लढणार आहे या सगळ्या व्यवस्थेसमोर? आमचं सोडून द्या साहेब, अनेक अपक्ष उभे आहेत. कोण आपलं घर विकून उभा आहे, कोण आपली मोटरसायकल विकून उभा आहे, कोण आपलं बायकोचं मंगळसूत्र विकून निवडणुकीला उभा आहे. आपण साहेब त्यांना काय दिवस दाखवतोय? तो बर्बाद होणार साहेब उद्या. निवडणूक तो जिंकणारच नाहीये. आणि जर असं एकेका मताला 10, 15, 20, 25 हजार रुपये जर आपण उडवायला लागलो, तो बिचारा मरेल, हार्ट अटॅकनीच मरेल तो हे सगळं बघून. मग त्याच्या कुटुंबावर आपण काय परिस्थिती आणतोय? त्याच्या घरामध्ये 5-5 मुलं आहे, म्हणजे काय जे काय लोक राहत असतील, मुलं असतील, त्यांना वाऱ्यावर सोडून द्यायचं. माझं म्हणणं होतं कल्चरही खराब होता कामा नये. निवडणूक समान प्लॅटफॉर्मवर करा. एका समान प्लॅटफॉर्मवर जर तुम्ही केली, E1 platform आपण ज्याला म्हणतो, मैदानात लढू ना साहेब, मैदानात लढूया. कशाला हे सगळे प्रकार पाहिजे? आणि काल पण जी बॅग आम्हाला जी तिकडे सापडली ती फक्त एकच बॅग असं समजण्याचं कारण नाही, अशा अनेक बॅग आहेत. ते कुठपर्यंत आलं ते आता मी निवडणूक आयोगाच्या ऑफिसमध्ये चाललो विचारायला.
साहेब, तुम्ही एक काल असं वक्तव्य केलं होतं की रवींद्र चव्हाण हे तिथे आले मालवणमध्ये आणि त्यानंतर ह्या घडामोडी सुरू झाल्या, असं देखील आरोप केलाय, कसं पाहताय?
हो, मी सुरुवातीला तेच बोललो ना आपल्याला की मी साहेब त्यांच्यावर काम केलंय, मला त्यांची काम करायची पद्धत माहिती आहे, ते कधी केव्हा येतात आणि काय काय करून जातात, त्यांची माणसं व्यवस्थेसाठी कुठे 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 कोण कोण आहेत सगळं मला माहिती आहे ना साहेब. म्हणून जेव्हा आम्ही पाठलाग सुरू केला आम्हाला खात्री होती की हे ह्याच्यासाठीच, म्हणजे ते त्यांचा दौरा संपला आणि ते निघून गेले, त्याच्यानंतर त्यांची लोकं सक्रिय झाली, ते सगळं घेऊन आले आणि तिकडे जे काय सापडलं तो भागच होता ना. कारण का बघा कसं झालं, मी काय ते केलं, दाखवलं सगळ्या अधिकाऱ्यांना आणि मीडियासमोर. अर्ध्या तासाच्या आत भारतीय जनता पक्षाचे जिल्हा प्रमुख सन्माननीय प्रभाकर सावंत यांनी प्रतिक्रिया दिली. लक्षात आलं तुम्हाला? प्रभाकर सावंत हा सन्मान्य रवी चव्हाण साहेबांच्या पगारावर असलेला माणूस. मालकावर काय आरोप होत आहेत म्हणून पहिला बाहेर अर्ध्या तासामध्ये. आणि काय बोलले प्रभाकर सावंत की त्यांच्या धंद्यातला पैसा आहे. अहो, धंद्यातला पैसा पण निवडणुकीला 20-25 लाख रुपये आले कुठून हे तुम्हाला निवडणूक आयोगाला आता दाखवावं लागणार, इन्कम टॅक्सला दाखवावं लागणार, तो माणूस दाखवावा लागेल की हा माणूस आहे ह्या सेलमधून किंवा ह्या व्यवहारातून यांनी हे पैसे दिलेले आहेत.
पण प्रभाकर सावंत बोलले म्हणजे कुठेतरी पाणी मुरतंय. त्यांना लक्षात आलेलं आहे की हे कोणाची प्रॉपर्टी होती, कोणाचे पैसे होते, म्हणून प्रभाकर सावंत अर्धा तासाच्या आत किंवा पाऊण तासाच्या आत त्यांनी ती पत्रकार परिषद घेतली. ठीक आहे, माझं काय म्हणणं नाही, माझं काय वैयक्तिक वाकडं नाही प्रभाकर सावंतांची, ते त्यांच्या पगारावर असतील. भारतीय जनता पक्षाचं ते काम कमी आणि त्यांचंच काम ते जास्त करतात. असे अनेक लोक त्यांच्या पगारावर आहेत जे आज फिरतायत पैसे वाटायला. सगळ्यांची यादी मी आता निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. आता त्याच्यावरती काय निर्णय घेतात मला बघायचं आहे.
बावनकुळे असं म्हणतायत की Nilesh Rane साहेबांनी असं डायरेक्ट एकंदरीत एका एकाच्या घरात जाणं हे फार चुकीचं वाटतं असं त्यांनी आरोप केलाय. कसं म्हणताय?
<clears throat> Bawankule साहेबांचा मी आदर करतो, त्यांना मी एवढंच सांगतो की साहेब, मी कोणाच्याही घरात डायरेक्ट गेलेलो नाही. मी एका व्यवस्थेचा पाठलाग केला. ती व्यवस्था जिथे पोचली मला कळलं की इकडे सगळे जमतायत पैसे, आणि म्हणून मी सगळ्यांचे म्हणजे जेव्हा मी बेल मारली घराची, जे कोण समोर आले मी त्यांना नमस्कार केला, एकही अपशब्द वापरलेला नाही, कुठेही मारामारी झालेली नाही, गालबोट लागलेला नाही. मी त्यांना उलटं लाईव्ह चालू असताना रिक्वेस्ट केलं की साहेब बघा, बेडरूममध्ये तुमची इच्छा असेल कोणी जाऊ नये तर कृपया करून ते पैसे बाहेर घेऊन या, हॉलमध्ये ठेवा. त्यांची आई समोर आली केनोडीकर साहेबांची, त्यांच्या आईना मी नमस्कार केला. मी साहेब कुठेही दमदाटी कोणाला केलेली नाही, मी कुठल्याही कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही. पण आता चुकीचं होतंय, क्राईम होतोय, क्राईम सीन समोर आहे, तर क्रिमिनल दाखवायचा नाही की क्रिमिनल कोण आहे तो. आता मी जर समजा कोणाचा पाठलाग करत करत जंगलात गेलो आणि ते फॉरेस्ट गव्हर्नमेंट फॉरेस्ट आहे, तर सरकार काय माझ्यावर काय आरोप करणार आहे की काय की तुम्ही गव्हर्नमेंट फॉरेस्टमध्ये का गेलात? ती गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आहे. पण जर कुठे क्राईम होत असेल आणि मी त्याचा पाठलाग करत करत कुठेतरी गेलो, त्याला पकडून पोलिसांना दिला, मग मी क्रिमिनल कसा? तुम्ही विषयावर उत्तर दिलं पाहिजे. तुम्ही विषयावर उत्तर न देता तुम्ही निलेश राणेवर टीका करताय. निलेश राणे तुमच्यावर टीका करणार नाही साहेब, मी तुमचा सगळ्यांचा आदर करतो. भारतीय जनता पक्ष आमचा एक कुटुंबाचाच भाग आहे. हे सगळं मनात ठेवून, डोक्यात ठेवून आम्हाला सगळी आमची जबाबदारी माहिती आहे साहेब, आमची मर्यादा माहिती आहेत. कधी असं होणार नाही. पण जिथे क्राईम होतोय ते सांगणं जर क्राईम असेल तर त्याला दुसरं काय म्हणावं?
ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक आहेत, त्यांनी काल हे घटना घडल्यानंतर त्यांनी एक असं वक्तव्य केलंय की शिंदे सेना सुद्धा काय पैसे वाटण्यामध्ये कमी नाहीत असा देखील आरोप केलाय. कसं पाहताय?
मला वाटतं नाईक साहेबांचं कुठेतरी मानसिक संतुलन बिघडलेलं आहे पराभवानंतर. शिंदे सेना शहर विकास आघाडी कणकवली एकत्र लढते. शहर विकास आघाडीमध्ये त्यांचे बंधू श्री सुशांत नाईक हे त्या निवडणुकीत आहेत, उमेदवार आहेत. नारळावर म्हणजे नारळ जे चिन्ह आहे त्यावर ते निवडणूक लढत आहेत. मला वाटतं नाईक कुटुंबातले 2 सदस्य आहेत जे निवडणुकीला उभे आहेत शहर विकास आघाडीतून.
त्यांना माझी ॲलर्जी आहे वैभव नायकांना, ते माझ्यावर जळतात. आणि म्हणून जेव्हा तुमचं स्वतःचं कुटुंब तिकडे निवडणुकीला उभं आहे, आपण एकत्र नाही ही गोष्ट जरी खरी असली तरी शहर विकास आघाडीमध्ये पण शिंदे सेना आहे. अच्छा, तुम्ही पैसे वाटत नाही किंवा वाटताय असं आम्ही कुठे बोललो? अति होत आहे कोणाचं तरी, मग आम्हाला सांगावं लागणार. अच्छा, आम्ही जर पैसे वाटत असतो तर काल मी सगळ्या कॅमेरासमोर बोललेलो आहे, आमचंही सर्च करा सगळं. आम्ही जर काय करतोय तर आमचीही सर्च करा. मला मुळात कळत नाही त्यांना झालंय काय. मला वाटतं त्यांचा वेळ जात नाहीये, पराभवानंतर त्यांची पूर्ण सरकली आहे, ते कुठेतरी म्हणजे डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत. आता डिप्रेशनला साहेब माझ्याकडे औषध नाही ना, त्यांनी डॉक्टरला दाखवावं. त्यांचा वेळ जात नसेल आणि त्यांना मध्ये घुसायचं असेल. आता काय झालंय, त्यांना एक त्यांची जळफाट कुठे होते, जेलसी कुठे आहे की या सगळ्या विषयामध्ये त्यांचं कुठेच काय नाव येत नाही, त्यांना कोण विचारतच नाही आहे, ते प्रचारामध्ये आहेत की नाही हे पण कोणाला माहीत नाही आहे. आणि म्हणून त्यांना एक जेलसी तयार झाली की अरे मी तर गायब होणार या जर विषयात नसलो तर. ते स्वतःला पुढे आणण्यासाठी की मी पण आहे, मी जिवंत आहे, मी या प्रक्रियेमध्ये आहे, मी राजकारणात अजून आहे, दाखवण्याचा त्यांचा जो केविलवाणा प्रयत्न आहे ना, त्याच्यासाठी ते हे सगळी बडबड करत असतात. काडीची किंमत नाही त्यांच्या काही बडबडीला.
साहेब, एकंदरीत जी जात पडताळणीचं हे असेल आणि त्यानंतर ही कालचे जे स्टिंग ऑपरेशन झालंय त्या संदर्भातला हा विषय असेल, आता राणे साहेबांची ह्याच्यामध्ये काय भूमिका असेल, काय वाटतं?
बघा, राणे साहेबांनी जेव्हा निवडणूक लढवायला सांगितली तेव्हा मी त्यांचे आशीर्वाद घेऊनच मी निवडणुकीला उतरलो. आपण जिथे असतो तिथे 100% काम करावं, इमानाने काम करावं, हे त्यांचेच संस्कार माझ्यावर आहेत. साहेब हे त्यांची भूमिका मांडतीलच या सगळ्या विषयावर. आमचं तेच म्हणणं होतं, सन्माननीय चव्हाण साहेबांनी जर राणे साहेबांना सुरुवातीपासून ह्या प्रक्रियेत घेतलं असतं निवडणुकीच्या तर बरं झालं असतं. आमचं वेगळं काही मतच नव्हतं.
या सगळ्या प्रकरणानंतर तुम्ही आज राज्य निवडणूक आयोगाच्या यांच्याकडे तक्रार दिलेली आहे आणि आज तुम्ही त्या निवडणुकीच्या अधिकाऱ्यांना भेटताय, तुमची शेवटची भूमिका काय असेल?
नाही, ही शेवटची नाही, ही सुरुवात आहे. शेवटची भूमिका कशी असेल, ही सुरुवात आहे. ते काय करतायत, त्यांनी काय घेतलंय, त्यांनी काय स्टँड घेतलाय याच्यावर, FIR मध्ये काय काय आहे, कुठल्या गोष्टी जप्त केल्या आहेत त्यांनी, ते सगळं बघावं लागेल. FIRमध्ये काय काय सेक्शन आहे ते बघावे लागतील आणि निवडणूक आयोगाचे काय सेक्शन आहे ते बघावे लागतील. ते सगळं बघितल्यानंतर मी पुढे तुमच्याशी बोलेन.
नक्कीच. एकंदरीत आपण पाहिलंय मालवणमधचं वातावरण कुठेतरी तापलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि आज आमदार Nilesh Rane हे देखील निवडणूक अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये जाणार आहेत आणि त्यांना नेमकं पुढे काय होणार आहे हे मात्र विचारणार आहेत. कॅमेरा पर्सन योगेशसह गुरुप्रसाद दळवी, NDTV Marathi.